पुण्याला गेली, तिथून पुढं 4 तास लागणार आहे असं बोलत होते. ज्या स्पॉटला शरणूला घेऊन जायचं आणि त्याची हत्या करायची तो स्पॉट तिथून 4 तास पुढं आहे. हे कुणी ठरवलं, स्पॉट निश्चित कुणी केला, हे सगळं प्रकरण बाहेर येण्याची आवश्यकता आहे. आणि मला विश्वास आहे की पोलीस नक्की हे प्रकरण बाहेर काढतील.
साहेब, रोहित पवार असं म्हणतायत की जो
व्हिडिओ कॉल करण्यामागचा उद्देश नेमका काय होता?
आता ते तपासायला पाहिजे ना, मी तर पोलीस नाही, तपासायला पाहिजे ना. हे सगळं कशासाठी केलं, व्हिडिओ कॉल करण्याचा. आता हे सगळे जे प्रकरण सुरू आहेत, व्हिडिओ कॉल करून हत्या करणं, रेकॉर्ड करून हत्या करणं, मला तर आता समजलं की त्याची हत्या जी करायची रेकॉर्ड करून करायची होती आणि अमानुष कृत्य, माणुसकीला न शोभणारं कृत्य करून करायची होती, अशी माहिती मला काही लोकांच्याकडून मिळते. अधिकृतपणे पोलीस यावरती बोलू शकतील, परंतु जे मी लोकांच्याकडून ऐकलं ते अत्यंत भयानक आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं कृत्य करायचं असं त्यांचं नियोजन होतं. आणि मग हे नियोजन काय असं जाता जाता गाडीत ठरलेलं नसतंय. त्यांच्याबरोबर जे साहित्य होतं, त्यांच्याबरोबर ज्या पद्धतीनं साडी घेऊन गेले होते म्हणे, त्यांच्याकडे फटाकड्या होत्या, आणखी काय काय साहित्य होतं, पोलीस त्याबद्दल सविस्तरपणे बोलतील. हे प्रीप्लॅन असल्याशिवाय अत्यंत थंड डोक्यानं केलेला हा कट आहे आणि हा कट या पोरांनी केलाय असं मला अजिबात वाटत नाही. जी पाठीमागं लोक आहेत त्यांना सगळ्यांना पुढं आणलं पाहिजे.
रोहित पवार असं म्हणतायत की शरणूने 3 महिन्या अगोदर अमितला मारलं, त्याच वेळेस जर हे गुन्हे वगैरे शरणूवरती दाखल करायला पाहिजे होती पोलिसांनी त्यावेळेस दिरंगाई.
असं त्यांनी आरोप केला.
हे बघा, रोहित पवारांनी हे जे सुरुवात केली माझ्या गाडीवरती दगड टाकायची, हे प्लान कशासाठी केलं? रोहित पवारला यामध्ये पहिला आरोपी केला पाहिजे. पोलिसांना माझी नम्र विनंती आहे, या सगळ्या विषयाचा मास्टरमाइंड हा रोहित पवार आहे. तेव्हा सत्ता होती त्यांची आणि त्यांना वाटत आमची सत्ता कधीच जाणार नाही. ते असे एकदम असे बेधुंद झाले होते. रोहित पवार या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे. 2021च्या 307चं कलम दाखल करून रोहित पवारला नंबर 1चा आरोपी करावा आणि महादेव देवकातेचं स्टेटमेंट घ्यावं. महादेव देवकाते ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू आहे, तो काय मी बोलवलेला कार्यकर्ता नाही, तो आमचा कार्यकर्ता नाही, पण त्याला हे सगळं प्रकरण कळाल्यानंतर तो मला पिंपरी चिंचवडला भेटायला आला की असं असं झालंय, मी तुमच्यासोबत मला काहीतरी बोलायचं आहे. मग मी आल्यानंतर बघितलं तर छाती उघडून दाखवली आणि म्हणलं हे कसं काय इथं, तर म्हणलं मी त्यांचा एकदम कट्टर फॅन होतो. मग म्हणलं का भेटायचं आहे, काय कारण आहे? तर असं असं तुमच्या बाबतीमध्ये तुमच्यावरती हल्ला करणं, दगडफेक करणं, याचं सगळं प्लॅनिंग रोहित पवारनं केलंय. आता जो माणूस छातीवरती टॅटू त्याचं स्टेटमेंट घ्या ना आणि रोहित पवारला 2021च्या प्रकरणामध्ये आरोपी करा, त्याच्यावरती 307चा गुन्हा दाखल करा. तो जो चेहरा दाखवतोय महाराष्ट्राला, तो चेहरा किती काळवंडलेला आहे हे लोकांना कळू द्या, एकदा अधिकृतपणे कळू द्या. माननीय ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे यांच्या प्रकरणामध्ये हे सगळे पुढे आलेत.
यांनी कुणाला फोन केले, कसं प्रकरणाचा प्लॅन केला. एक बहुजनातला रेशन दुकानदाराचा पोरगा महाराष्ट्राचा ग्राम विकास खात्याचा मंत्री झालाय, हे पवारांना कसं काय पचल? आणि मग त्याला बदनाम करा. यांची राजकारणाची पद्धत ही आहे. एक तर तुम्ही तो शरण येतोय का बघा, शरण नाही आला तर त्याला पोलिसांच्या मार्फत खोट्या केसेस घाला, त्याला जेलमध्ये टाका, त्याला भीती दाखवा, त्यातून शरण नाही आला तर त्याला बदनाम करा, समाजामध्ये त्याची प्रतिमा मलिन झाली पाहिजे. असले उद्योग या लोकांचे आहेत. त्यामुळं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात ती माहिती सांगितली, ते रेकॉर्डवरती आलेलं आहे. याही प्रकरणामध्ये त्यांचा संबंध आहे, त्याशिवाय हे धाडस करू शकत नाहीत. तुम्ही जर ही सुरुवात केली नसती आणि तेव्हा तुम्ही सत्कार करता या लोकांचा. आता मी व्हिडिओ तुम्हाला ऐकून दाखवला, रोहित पवारांचा वाघ आला म्हणताय, म्हणजे काय, माझ्या गाडीवरती दगड टाकला म्हणून तो वाघ झाला, म्हणजे तुमचं या गोष्टीला समर्थन आहे. आणि आम्ही कुठं काय बोललो, मग कायदा, मग संस्कृती, महाराष्ट्राची लोकशाही, मग फुले, शाहू, आंबेडकर, हे जे सगळं थोतांडपणा तुमचा आहे ना, हा सगळा लोकांना माहीत आहे. आणि आम्ही अशी काही तुम्ही प्रकरणं केली म्हणून आम्ही शांत बसेल अशी परिस्थिती नाही. आम्ही पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं तुमच्या या चुकीच्या विचाराच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही भूमिका मांडत आहोत.
साहेब, उत्तर देणार आहात का याला? याला तुम्ही उत्तर देणार आहात का? कशा पद्धतीने या सगळ्या घटनेला?
कुणाला? नाही नाही, पोलीस व्यवस्थितपणे याच्या मुळापर्यंत जातील. पोलीस या सगळ्या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष करतील आणि जे जे कुणी असतील, रोहित पवार मी आरोप केलाय का? नाही. तुम्ही समोर बघितलं की काय झालंय. महादेव देवकाते या कोणाचा कार्यकर्ता आहे? त्यांचा मूळ कार्यकर्ता आहे. तो सांगतोय की तुमच्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग मी केलंय. अरे जर माझ्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग रोहित पवार करत असेल महादेव देवकातेच्या म्हणण्यानुसार, तर शरणू हांडेला मारहाण करण्याचं प्रकरण तेच करू शकतात. त्याशिवाय पुण्याची पोरं कशी काय येऊ शकतील? आणि म्हणून या सगळ्या प्रकरणात पोलिसांच्या वरती आमचा विश्वास आहे, कायद्यावरती आमचा विश्वास आहे आणि नक्की यातून लोकांच्या समोर जे मूळ आरोपी आहेत, जे मूळ जे प्लान करणारी लोक आहेत, ते सगळे लोक पुढे येतील.
21चं जे प्रकरण आहे, घोंगडे बैठक आपल्यावरती झालं, त्याबाबत आता काय गृहमंत्र्याला काय याबाबत बोलणार?
नाही नाही, मी माननीय सीपी साहेबांना विनंती करतोय की त्या प्रकरणाची फेर तपासणी करण्याची आवश्यकता आहे. 40 कॉल एका मुलाचं इथले आलं होतं, 40 कॉल आमचं लोकेशन घेत होता, तुम्ही काय त्यामध्ये तपास केला नाही? 40 वेळा कॉल एक माणूस आमच्या कार्यकर्त्यांना कसं काय करतो, तुमची गाडी कुठं आली आहे, तुम्ही आता कुठं थांबलाय, इथं किती वाजता येणार आहे, असे 40 वेळा फोन त्या पोराचे आलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची फेर चौकशी करावी अशी माझी विनंती आहे.
Okay, thank you. धन्यवाद.